नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजची गळ्याची डिझाईन. तर चला पाहूया. उंची आहे 8.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतली 9 आणि गळा रुंदी आहे 2.5 इंच. तर अशा प्रकारे आपण गोल गळ्याचा आकार देऊन घेतला आहे. तर आपल्याला बाहेरच्या साईडला आकार देऊन घ्यायची. हे पहा, दीड दीड इंचाचं मार्किंग करून घेतले. अशा प्रकारे पूर्ण मी 1.5 इंचाचं मार्किंग करून घेतले आणि नंतर अर्ध्यापासून असे गोल आकार देऊन घेतलेले आहेत. अशा प्रकारे गोल आकार देऊन असा गोल आकार देऊन हे पहा अशा प्रकारे डिझाईन करून घेतलेली आहे. पूर्ण अस्तरवरती मी डिझाईन करून दुसऱ्या साईडला पहा अस्तर असे ठेवून दुसऱ्या साईडला प्रेस करून घ्यायचं हातानेच आणि ती डिझाईन त्यावरती काढून घ्यायची. आता अस्तरवरती सरळ बाजूवरती ब्लाऊज पीसचं कापड ठेवून कमरेच्या साईडला टिप मारून घेऊया आपण. म्हणजे आपल्याला कमरपट्टी बसवायची गरज पडत नाही. अस्तर पलटी करून घेणार आहे आणि दाबटीप देऊन घेणार आहे. अशा प्रकारे कापड व्यवस्थित करत आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि आपल्याला पूर्ण बाजूने टिप मारून घ्यायची आहे अस्तरला. आणि ब्लाऊज पीसचं जे एक्स्ट्रा कापड झाले ते त्यानंतर आपण कट करून घेणार आहे.
आता हे पहा, अशा प्रकारे साडीचं कापड होतं ते मी जॉईन करून घेतलेलं आहे. गळ्याच्या साईडला नॉच देऊन सेंटर काढून घेतलेलं आहे आणि हे साडीचं कापड जे आहे ते सरळ बाजूने ठेवून जोडून घेतलेलं आहे आणि जे सेंटर आहे सेंटरला जे जॉईंट होतं ते जोडून घेतलेलं आहे आणि टाचण्यांनी पॅक करून घेतलेले आहे. यावरती आता आपल्याला गळा शिवून घ्यायचा आहे. आधी आपण आतला गोल गळा शिवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण बाजूचा जो साईडचा डिझाईनचा जो गळा केला होता, डिझाईन जी दिली होती त्याप्रमाणे आपल्याला ते शिवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे गोल जे केले ते आपण व्यवस्थित गोल शिवून घेणार आहे. मधला जो डायमंडसारखा आकार आहे तो पण शिवून घ्यायचा. पूर्ण असे जे राऊंड गोल केले तेही असे व्यवस्थित आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. ते मधली टीप राहिली होती आपली द्यायची त्रिकोणी, ती टीप देऊन घ्यायची गळ्याची. आधी गोलाकारामध्ये कट करून घ्यायचं आपल्या गळ्याचं आणि जे बाहेरचं जे कापड आहे ते व्यवस्थित आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पण कट करताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या खालचा जो ब्लाऊज पीसचं कापड आहे ते कट नाही झालं पाहिजे. ते लक्ष देऊन आपल्याला कट करायचं आहे. तेवढं
व्यवस्थित आपल्याला आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि हे साडीचं कापड एकदम सुळसुळीत असल्यामुळं ते एकदम घसरतं आहे, तर त्यासाठी व्यवस्थित ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित कट करून झालेलं आहे. थोडंसं एक्स्ट्रा जे राहिलं होतं ते पण मी कट करून घेते. तर यावरती आपण पायपिंग करून घेणार आहे. तर हे पहा, ब्लाऊज पीसच्या कापडाच्या मी अशा तिरकस पट्ट्या काढल्या आहेत आणि आता आपण पायपिंगसाठी पट्टी तयार करून घेणार आहे. आपल्याला गोट तयार करायचं आहे, पट्टी तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे तिरकी पट्टी जोडून घेतलेली आहे आणि आता जो आपला गळा आहे गोल गळा, त्याला मी अशी ही पट्टी लावून घेणार आहे.
पूर्ण पट्टी जोडून टीप पूर्ण पट्टी जोडून घ्यायची आहे आपल्याला. पुन्हा नंतर छोटे छोटे नॉचेस देऊन घ्यायचे. तर ही एक्स्ट्राची पट्टी आहे पहा, तर आपल्याला आतमध्ये थोडीशी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे आपल्याला पायपिंग करताना धागे वगैरे निघायला नको. ती पट्टी जरी बाहेर राहिली थोडंसं कापड तरी धागे निघायला नको, मग ती पट्टी आतमध्ये फोल्ड होती आपली. हे पहा, आणि आता अशा प्रकारे आपल्याला पायपिंग करून घ्यायचं आहे. आणि यावरती आपल्याला साईडने आता लेस बसवून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे आता आपण लेस बसवून घेणार. पूर्ण अशी लेस बसवून घेतली आणि खालच्या साईडला जो त्रिकोण आहे त्याच्यावरती पण आपण ही अशा प्रकारे लेस बसवून घेणार आहे आणि डबल टिप देऊन घेणार आहे. तर मधला जो आपला प्लेन कापड आहे साडीचा त्याच्यामध्ये आपण शो बटन किंवा मणी पण बसवू शकतो, पण मी काही बसवले नाहीत. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही असे शो बटन किंवा मणी बसवू शकता. अशा प्रकारे आपण साडीचं कापड वापरून ब्लाऊजचं डिझाईन करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.